वक्फ सुधारणा विधेयक गरीब मुस्लिमांच्या बाजूने असेल तर हिंदू विरोधी कोण? उद्धव ठाकरेंचा भाजपला सवाल. भाजपचा जमिनींवर डोळा, विधेयकाचा नाही तर भ्रष्टाचाराचा विरोध, ठाकरेंचा आरोप. वक्फ विधेयकाविरोधात मतदान करून ठाकरेंच्या शिवसेनेनं महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केला. अनेक नेते त्यांना सोडतील, भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळेंची टीका. वक्फ सुधारणा विधेयकावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं मतदान मात्र भाष्य करण्याचं टाळलं. अजित पवारांची भूमिका काय हे अद्यापही अस्पष्ट. Beed जेलमध्ये झालेल्या मारहाणीची एक्सक्लुझिव्ह माहिती पुढारी न्यूजच्या हाती. जीवे मारण्याच्या हेतूनं कराडच्या 9 गुंडांचा हल्ला, महादेव गित्तेची तक्रार, कराडच्या सांगण्यावरून हल्ला, गित्तेचा आरोप. पुण्यामध्ये धर्मांतराचं मोठं रॅकेट सुरू. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यावर शिंदेच्या शिवसेनेच्या रवींद्र धंगेकरांचा आरोप. आरोपी शंतनू कुकडे माजी पदाधिकारी असल्याचं राष्ट्रवादीचं स्पष्टीकरण. कुख्यात माफिया डॉन लॉरेन्स बिश्नोई टोळीच्या 5 गुंडांना अटक. बडा सेलिब्रिटी आणि उद्योजकाच्या हत्येचा कट, मुंबई पोलिसांनी कट उधळला. अंधेरीतील प्लॅटिनम हॉटेलमध्ये छापा टाकत बिश्नोई गँगची धरपकड. दिशा सालियनच्या वडिलांचा जबाब पुढारीच्या हाती. दिवंगत मित्राच्या पत्नीची मदत करत असल्याचा सतीश सालियन यांचा जबाब. याच कारणावरून मृत्यूपूर्वी दिशाचं आणि वडिलांसोबत झालं होतं भांडण. राज्यामध्ये अवकाळीचा धुमाकूळ. पुढील 3 दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये गारपिटीची शक्यता. वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह पावसाचाही अंदाज. दिल्लीमधील महाराष्ट्र सदनात दूषित पाणी पुरवठा. दूषित पाण्यानं खासदार तसंच मंत्र्यांचं आरोग्य धोक्यात. वारंवार तक्रार करूनही अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा खासदारांचा आरोप.